साई संस्थान कर्मचारी सोसायटीच्या वतीने सभासदांना दिवाळीचा शिधावाटप.
निघालं, त्यामुळे ते शिर्डीहून पाईप येणार आहे. गाडीलकर साहेब, तुम्हाला विनंती, आपल्या दादाच्या स्वागताला जायचं आहे. आता त्यांनी पाचशे अठ्ठ्याण्णवच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं की तुम्ही माझ्या साईबाबांच्या चरणी प्रार्थना आहे की पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी सुद्धा लवकरच सभासद व्हावे. मी दादांना विनंती करतो की दादा, तुम्ही साईबाबांना जशी आत्ता प्रार्थना केली तशी समाधी मंदिरात जाऊन करा आणि यांना खरोखर एकदा यांना सभासद होतील या संस्थेचे आणि साईबाबा संस्थांमध्ये कायम होतील अशी एक त्या साईबाबांना प्रार्थना करा. तुम्ही केलेली प्रार्थना कधी वायाला जात नाही असा माझा अनुभव आहे. आत्ता आजचाच आहे, ताजा ताजा गरम गरम आहे, म्हणून म्हटलं यांच्यासाठी सुद्धा एक प्रार्थना करा आणि यांना सुद्धा एकदा कायमचं कळ करा. आता आमच्या जीवाचे काय हाल झाले काय सांगायचं तुम्हाला. आम्ही.
याच्यासाठी दरवर्षी शिधा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करीत असते. याही वर्षी संस्थेमार्फत पन्नास किलो साखर, दहा लिटर गोडेतेल, एक किलो सोनपापडी आणि एक किलो फरसाण असं शिधा वाटप आणि सभासद वर्गणीवर आठ टक्के प्रमाणे तसेच सभासदांच्या ठेवीवर नऊ टक्के, शेअर्स डिव्हिडंड बारा टक्के आणि सेवक ठेव नऊ टक्के आणि संस्थेच्या नोकरांना बोनस सालाबादप्रमाणे याही वर्षी संस्था जवळजवळ या दिवाळीत दोन कोटी चौसष्ट लाख एक्केचाळीस हजार एकशे पाच रुपये सभासदांच्या बँक खात्यात लवकरच वर्ग करणार आहे. दिवाळी शिधा व डिव्हिडंड असे एकूण तीन कोटी तीस लाख रुपयाचं वाटप या दिवाळीत सभासदांना करण्यात येणार आहे. सहकार क्षेत्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि अहिल्यानगर जिल्ह्यात दादा तुमच्या हस्ते साईबाबा संस्थांच्या कामगारांची दिवाळी ही संस्था सगळ्यात अगोदर करीत आहे आणि सभासदांच्याही खात्यावर रक्कम जमा होणार आहे. तदर्थ समिती, संस्थांचं प्रशासन आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आपण यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं संस्था भरभराटीस वाटचाल करीत असून संस्थेमार्फत येणारे शिर्डीत देशभरातून येणाऱ्या साई भक्तांना मोफत चप्पल स्टँड, बॅग लॉकर्स तसेच निवासस्थानाच्या ठिकाणी झेरॉक्सची सुविधा, मोबाईल लॉकर्स, खाद्यपदार्थ, उच्च प्रतीचा पेढा, पिशवी, पाणी बॉटल आणि साई भक्तांना जसजशी जितकी जास्तीत जास्त सेवा देता येईल हे सेवा देण्याचं काम संस्था माफक दरात करत असते. वर्षभराच्या वाटचालीत संस्थेच्या याच वर्षी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत या वार्षिक संस्थेचा नफा पाच कोटी इतका झालेला आहे. निश्चित शिर्डीत गर्दीचं प्रमाण कमी झालेलं आहे, परंतु संस्थेच्या कामगारांचा प्रामाणिकपणा या डिजिटल युगातील गुगल पे, फोनपेची सुविधा संस्थेने सुरू केली आणि यावर्षी संस्थेचा नफा हा पाच कोटीवर गेला. हे सगळं करत असताना दादा दहा कामगारांना आपण नैसर्गिक विमा दहा लाख रुपये आणि दोन क्लेम प्रोसेसमध्ये आहेत. जे दुहेरी हत्याकांड झालं त्यातील शेजूळ याचा वीस लाख रुपयाचा विमा यांचा मंजूर झालेला आहे आणि सुभाष जी घोडे यांचा चाळीस लाख रुपयाचा बँक ऑफ बडोदा यांच्या सॅलरी अकाउंटचा विमा प्रोसेसमध्ये आहे. तोही कार्यक्रम आपण लवकरच घेणार आहोत. निश्चित संस्था चालवत असताना अडीअडचणी येतच असतात आणि नेहमी दादांचं आम्हाला सहकार्य आहे, प्रशासनाचं सहकार्य आहे, सहाय्यक निबंधक साहेब यांचंही सहकार्य आहे. या सगळ्यांच्या सहकार्यातून हा संस्थेचा वाटचाल चालू आहे. निश्चित दादा मी तुम्हाला एक विनंती करणार.
वर्षापासून पाहत आहे, अत्यंत चांगले निर्णय जे आहे ते सोसायटीच्या वतीने घेतले जातात. एक विषय जो आहे ते मी पोपटरावांशी बोललो होतो, हे विठ्ठलरावशी, की जी सोसायटीमध्ये जे कर्मचारी आहेत, सोसायटीतले कर्मचारी जे आहेत त्यांना जे आपण हां, जो ठोक पगार देतो, जे मानधन त्यांना देतो ते मानधन आपलं कमी आहे. त्यामुळे ज्यांच्या जोरावर आपण काम करतो त्यांचं मानधन जे आहे ते व्यवस्थितरित्या झालं पाहिजे. इथं आपण जे वाटप जे करतो त्यातले एक पाच टक्के कमी करा आणि आपले ह्या जे कर्मचारी काम करतात त्यांना द्या, म्हणजे सर्वांच्या सुखामध्ये आपण सामील व्हायला पाहिजेत. हा एक निर्णय आपण घेतला पाहिजेत. घेतला आहे ना? हां, ठीक आहे, thank you. ठीक, हां, thank you thank you. कर्मचाऱ्यांचे प्रश्न जे आहेत तो सोडवण्याचा निश्चितच प्र पणे प्रयत्न जो आहे तो आमच्या तदर्थ समितीकडून केला जातो. बरेचसे प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाचशे अठ्ठ्याण्णव जे मी कर्मचारी ज्यावेळेस मला भेटतात त्यावेळेस मी त्यांना प्रामाणिकपणे सांगत असतो का तुमचा प्रश्न जे आहे तुम्ही समोर आलं का तो माझ्याकडे पेंडिंग आहे आणि तुमच्यामुळं मला खाली पाहावं लागतं जे आहे ते. म्हणजे तुमचा प्रश्न माझ्या दृष्टीने जे आहे ते सर्वात महत्त्वाचा आहे आणि तो सोडवण्याचा प्रयत्न जो आहे तो आता ते कोर्टात असल्यामुळं विनंती करून तो सोडवण्याचा प्रयत्न जो आहे तो निश्चितचपणे केला जाईल. आर आर जे आहेत, कर्मचाऱ्यांचे आर आर जे आहेत ते आता शेवटच्या स्टेजला आहेत, म्हणजे मंत्रालय स्तरावर सुद्धा सेक्रेटरी मॅडमच्या स्तरावर सुद्धा छाननी झालेली आहे आणि ते आर आर एकदा फायनल झाले मग दहा वीस तीस दहा वीस तीसचा जो विषय जो आहे तो सुद्धा कमिटीने मान्यता दिलेली आहे. आर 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 आले का तो विषयसुद्धा जो आहे तो फायनल मंजूर होऊन जाईल. त्याचप्रमाणे आपण जे सांगितलेले होते काही स्किलमध्ये काम करतात परंतु कुशलमध्ये काम करतात, अकुशलचं पेमेंट घेतात, तर त्यांनासुद्धा कुशलचं पेमेंट जे आहे ते देण्यात आलेलं आहे. जे कर्मचारी जे आहेत क्लर्कचं काम करतात परंतु शिपायाचा पगार घेतात त्यांचीसुद्धा जे आहेत म्हणजे कॉन्ट्रॅक्टमधले जे आहेत त्यांचीसुद्धा परीक्षा घेऊन जे क्लर्कचं काम करतात त्यांना क्लर्कचं पेमेंट जे आहे ते दिलं जाईल. मी या जिल्ह्यातला असलो किंवा कुठला बी असलो तरी जे आहे ज्या कर्मचाऱ्यांच्या जीवावर आमचं काम चालतं त्या कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त मदत, त्यांच्या सर्व सोयी ज्या आहेत त्या कशा दे देता येतील त्यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे तो पहिल्यापासून जे आहे म्हणजे प्रोबेशनपासूनचा सर्व प्रयत्न जो आहे तो केला जातो. प्रयत्न म्हणण्यापेक्षा ती आमची जबाबदारीच असते आणि ती जबाबदारी चांगल्या रीतीने कशी आपल्या कर्मचाऱ्यांना न्याय देता येईल त्यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे तो केला जातो. ते कमलाकर भाऊने सांगितलं, ते कोणी दगड मारलं तर ते.
कार्यक्रमाला थोडासा उशीर झाल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. बोलण्यासारखं बरेच काही गोष्टी असतात. मग अशी कमलाकर भाऊंनी सांगितलं की ते माझी वाट पाहत होते की मी चालून येतो की काय. मला माहीत नाही की किंवा मलाही माहीत नव्हतं की बाबा एवढं माझं ऐकतात.
शेवटी शिर्डीमध्ये सेवा करायची संधी कोणाला दिली पाहिजे, मग तो नगराध्यक्ष असो, सी ई ओ असो, आमदार असो, हे फक्त बाबाच ठरवतात. आणि म्हणून तुम्ही पंचवीस वर्ष अनेक प्रयत्न करून देखील माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबच आमदार राहिले, कारण की तो बाबांचा निर्णय होता. बाबांनी सगळी परिस्थिती पाहून निर्णय घेतला की हे बाकीचे जे जे आहेत, नाही कामाचे सगळेच असतात, काही काम वाढवणारे असतात, काही काम करणारे असतात. बाबांनी सगळीकडे पाहून परिस्थिती पाहून म्हटलं की माननीय नामदार साहेबांनाच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करून द्यावं. नगराध्यक्ष पदाचं पण बाबांनी वरतून परिस्थिती पाहिली असेल, खाली काय चाललंय. शेवटी गुप्त बैठका ह्या माझ्यापासून लपवू शकतात, बाबा तर पाहू शकतात. आणि बाबांनी खाली होणाऱ्या गुप्त बैठका आणि त्यामधून होणाऱ्या चर्चेमधून जो काही चमत्कार केला असेल तो बाबांचा निर्णय, आणि बाबांचा निर्णय हा सर्वोपरी आहे. आणि बाबांना हे कळालं असेल की खाली चालणाऱ्या गोष्टी ह्या शिर्डीसाठी योग्य नाहीत, आणि म्हणून बाबांनी दिलेला कौल हा सर्वोपरी सगळ्यांनी मान्य करावा आणि तो केला पाहिजे. पण एक गोष्ट विश्वासाने सांगतो की अध्यक्ष कोणी जरी झाला तरी शिर्डीचा विकास हा फक्त नामदार साहेबच करणार, या बाबतीत कुठलीही शंका नाही. हे पदं येतात जातात. मधल्या कालावधीमध्ये तुम्ही देखील आमचा अध्यक्ष पळून तुमचा अध्यक्ष केला होता, तरी सुद्धा निधी मलाच द्यावा लागला. त्यामुळं खुर्चीवर कोणी जरी बसलं तरी अनुदान हे आम्हीच देतो. त्यामुळे या स्पर्धा जेवढ्या कमी होतील आणि या स्पर्धा विकासात्मक दृष्टिकोनातून नाही आहेत. मला वाटत नाही की या स्पर्धा ज्या निवडणुकीमध्ये केल्या जातात, पदासाठी केल्या जातात, यामध्ये किती लोक खरंच शिर्डीचा विकास करू इच्छितात, याच्यामध्ये खरंच किती लोकांना शिर्डीचे प्रश्न माहिती आहेत. या स्पर्धा बऱ्यापैकी बऱ्याच वेळेस स्वविकासासाठी असतात की मी त्या खुर्चीवर बसल्यानंतर स्वउत्पन्न कसं वाढेल या दृष्टिकोनातून जेव्हा आपण भावना ठेवतो तेव्हा ज्याला जसं आपण म्हणतो की उपरवाले की लाठी में आवाज नाही रहती. मी आता आल्या आल्या बोर्ड पाहिला, आमच्या बापूंनी लावला, मलाही वाईट वाटलं की बापूंची संधी हुकली. मी बापूंनाच तिकीट देणार होतो, पण आता काय पर्याय.
त्यानंतर बोर्डे जालिंदर. चला लवकर, थोडे मागे सरका आपण. ते बोर्डे, गोंदकर अंबादास, विमलताई मोरे, विमलताई मोरे, सुभाष चौधरी, त्यानंतर ज्ञानेश्वर सोनवणे, ज्ञानेश्वर सोनवणे, रामदास होन, अशोक वरपे.